नमस्कार मित्राला, मैत्रिणीला, माझ्या भावांना, बहिणीला. आज आपण ना मासे आणले होते बघा, 8:30 वाजले संध्याकाळचे, पण आता ना बनवायचं आहे. त्यासाठी आपण इथं वाळलेल्या मिरच्या घेतल्यात. बघा, ह्यो गरम मसाला आणला होता. थोडे जिरं टाकू. असं चांगलं भाजून घ्यायचं नाही का. आता इथं धने टाकू. आणि इकडं आपण कांदा भाजायला ठेवलेला आहे. एकदम लाल मसाला भाजून घ्यायचा. इकडे बी कांदे भाजलेत आपले. लाल धने भाजून घ्यायचे नाही का. काय करावं, मासे खाऊ वाटले होते मला. आज किती उशीर झाला ना तरी मासेच खायचे. किती उशीर हो स्वयंपाकाला. आता कांदे आपण तव्यावर टाकू. तेल टाकून घेऊ. जपून हे करायचं, तेल उडत. बाहेर चुलीवर स्वयंपाक करायचा होता बरं का, पण काय झालं, चूल मांडली, पेटली आणि पाऊस चालू झाला. म्हणलं जाऊ दे आता, मग आता गॅसवरच करू. काय करावा, कसं सुच नाही कुंकुणच. काय सांगा तुम्हाला, जीवाची फजिती. त्यामुळे ना काय टेन्शन नाही घ्यायचं. चूल आता आपण तसं तर आपल्याला आज ना चुलीवरच मासे करायचे होते. आता घरात मला माशाचा लय वास येतो, त्याच्यामुळे बाहेरच मासे करायचे होते. पण काय करा, पाऊस येऊ राहिला. पण आपल्याला पावसाची पण गरज आहे नक्कीच, त्याच्यामुळे येऊया. तर आपले कांदे पण भाजले, काढून घेऊ. आता फुटाणे आणायचे विसरले म्हणून थोडी डाळ भाजून घ्यायची.
आता आपली डाळ बी भाजून झाली, गॅस आता बंद करू. आता मसाला वाटून घेऊ आपण. आता आपण मासे धुवून घेऊ आणि त्याच्यात थोडा लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे काय होतं, वैसवास येत नाही ना. असे खळा खळा धुवून घ्यायचे. फ्राय करायची त्यासाठी पातळ पातळ पीस काढून दिलेले तर यात आपण काढून घेऊ आणि ते भाजीसाठी ठेवून देऊ. त्याच्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे, यात चिकन मसाला, थोडंसे बेसन पीठ घेतलंय, हे असं कालून घ्यायचं. चवीपुरतं मीठ, असं लावून घ्यायचं नुसतं नाही का. आता कुणाला जास्त मसाला वापरतात, कुणी जास्त बेसन पीठ वापरत येतं, पण मी आम्हाला लागतं तेवढंच वापरलं आहे, त्याच्यामुळे तुमचं तुम्ही टाकू शकता जास्त सुद्धा. मी अजून पण मसाला टाकते. आता थोडी कोथिंबीर टाकून देऊ. अशी कोथिंबीर कालून घ्यायची नाही का. करून बघा, बघा किती टेस्टी लागतोय, एकदम गावरान पद्धत. आता आपण हे ना कालून झालाय, आता प्लेट घेऊ. आता आपण हे झाकून ठेवून देऊ बाजूला 5 मिनिटं. आता आपण ह्याच्यात तेल टाकू.
तर माशाला ना इथं आपण अद्रक पेस्ट टाकू, लसूण अद्रक. समजून घ्या बरं का, काय बोलायला जरा साधी, एवढं काय मला बोलणं येत नाही आहे, पण तुम्ही नक्की समजून घ्या भावांनो बहिणींनो. आता इथं आपण होतं ते थोडं. आता हे मसाला आता भाजून घ्यायचा अद्रक. तर आपण इथे डाळीचं पीठ काढवतो ते पाण्याने कालून घ्यायचं, असं कालून घ्यायचं सगळं पाण्याने. आता आपण इथं पण चिकन मसाला ते हे मटन मसाला टाकू. आणि आता आपण इथं मसाला काढून घेतलेला तो टाकून घेऊ. ते आता चांगला भाजू भाजू घ्यायचा. कांदा, लसूण, गरम मसाला, धने सगळे आपण मिक्स भाजून घेतलेले. लाल भाजून घ्यायचं. आता मसाला भाजून झाला. आता आपण ह्याच्यात पाणी टाकू. आता हे डाळीचं पीठ कालवून घेतलेलं टाकू. गावरान पद्धतीचा भाजी. हा इकडं इथं गरा घेतलाय आपण, असा गरा लावायचा. आता इथं तव्यावर आणि तव्यावर मांडू. पाहतो गऱ्याने एकदम टेस्ट लागते नाही का.
गरा लावला ना एकदम खायला एकदम टेस्टी लागते. हॉटेलमधले काय खाता, हॉटेलमध्ये तर काय आपलं घरी बनवून खायचं. आता हे मसाला आपण उरलेला टाकून देऊ. असं तेल वरून सोडायचं. आता एक एक असे पलटी मारायचे. आपण ते लाल मसाला नाही, मसाला वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणता असे कसे काय दिसते. अजून थोडं तेल टाकू. तुम्ही म्हणता पिशवीत तेल टाकतात हा, पण नाही, मी आणलं होतं आता किराणा. मग असे एकदम ह्याने ना कडक होते, असं चिखल झाल्याने होत नाही, नाही तर काय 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 मासे काय होतात, चिखल होतो. आता थोडे आपण ह्याच्यावर झाकून ठेवू 5-2 मिनिट. आता आपले मासे फ्राय तयार आहे. तुम्ही म्हणता तुम्ही खाऊन बघा, फक्त करून बघा, एकदम हा कडक कडक झाले. ताटात काढून घेऊ आपण. इकडे भाजी पण तयार आहे, भाजी पण तयार आहे. आपण अरे वा, इतका खमंग वास येतोय. तर मला एवढं सांगायचं बघा, बाजरीची भाकर, मासे फ्राय, रश्याचे मासे, ककडी घेतली, लिंबू, कांदा. पण आता आपण टमाटा आणलंच नव्हतं, टमाटा लय महाग होतं. तर आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भावांनो बहिणींनो.